जयसिंगपूर नांदणी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या गाडीवर अज्ञाताकडून दगडफेक. सध्या कोल्हापूर जिल्हा व सांगली जिल्ह्यामध्ये माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम जोरात सुरू आहे. सामाजिक प्रश्नांना आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करणाऱ्या माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या चारचाकी गाडीवर आज अज्ञात व्यक्तीकडून दगडफेक करण्यात आली. यामध्ये गाडीची पुढील काच अज्ञाताकडून फोडण्यात आली असल्याची घटना घडली. सदर घटना ही आज भैरववाडीकडून नांदणीकडे जात असताना नांदणीमधील रस्त्यालगत असणाऱ्या स्मशानभूमीजवळ ही घटना घडली. माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे सर्व पदाधिकारी यांनी स्मशानभूमीच्या शेजारी असणाऱ्या एका झाडाखाली सावलीमध्ये आपली चारचाकी गाडी उभी केली होती आणि हातपाय धुण्यासाठी नदीपात्रात गेले असता जोरात आवाज आला. आवाज ऐकून पळत येऊन पाहिले असता गाडीची पुढील काच पूर्णपणे फुटली असल्याचे दिसून आले. ही काच कोण फोडली, फोडणारे कोण होते हे काही समजू शकले नाही. पण यावरून हे दिसून येते की कुठेतरी माहिती अधिकाऱ्यांनी पत्रकार संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांचा घात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे उद्या महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असणाऱ्या गणेश बेकरी विरोधात गणेश बेकरीच्या दारामध्ये आमरण उपोषण करणार आहेत. त्यामुळेच पोलीस प्रशासनाने याबाबत गांभीर्याने याची दखल घेणे गरजेचे आहे. सदर घटनेची शिरोळ पोलीस स्टेशनला माहिती दिली असून पुढील कारवाई करण्याचे काम शिरोळ पोलीस करत आहेत.